आमदार सुभाष देशमुख यांनी आम्हाला तिकीट दिले नाही तर भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयासमोर पेट्रोलने जाळून घेऊन आत्मदहन करणार आहे, असा इशारा भाजपा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी दिला. प्रभाग क्रमांक बावीस मधून अठरा वर्ष भारतीय जनता पार्टीचे काम केले असे शीतल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि दोन महिन्यांपूर्वी त्यांना उमेदवारी फिक्स दिली म्हणून एका कार्यक्रमात सुभाष देशमुख यांनी सांगितले होते. पण काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी गटाचे किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे शीतल गायकवाड यांची जागा धोक्यात असल्याचे समजले. त्यामुळे शीतल गायकवाड यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी रविवारी आपला रोष व्यक्त करत आम्हाला जर सुभाष देशमुख यांनी उमेदवारी दिली नाही तर आम्ही पक्ष कार्यालयासमोर पेट्रोलने आत्मदहन करू असा इशारा दिला आहे.
प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मी अठरा वर्षापासून आहे तिथं. हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. सुशीलकुमार शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांचं त्या विजापूर रोडला तिथं मतदान होतं. अशी परिस्थिती असताना संघर्ष संकटातून मार काढत आज सगळं आम्ही तिथं भाजपमय वातावरण केलं. अशी परिस्थिती असताना चार दिवसा अगोदर नागेश गायकवाड, किसन जाधव हे अचानकपणे आपलं बालाजी सरोवरमध्ये रात्री बारा वाजता प्रवेश केले. तिथं कुठलं हे प्रवेश करायचं पण एक पद्धत असते की एक तर भाजप कार्यालयात प्रवेश करावा किंवा प्रदेश अध्यक्ष तिथं जाऊन मुंबईला प्रवेश करावा. हे अचानक प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पक्ष प्रवेश करून आम्हाला बी फॉर्म मिळालेला आहे, ते शीतल गायकवाडला लेडीज द्यायचं लेडीज द्या, नाहीतर त्याला आम्ही त्याला बी फॉर्म देणार नाही, काय नाही, आम्ही पॅनल करणार आहे, अशी घोषणा देत निघाले. मग आम्ही सगळे आमच्या आमदार साहेबाकडे गेलं, पालकमंत्री साहेबाकडे गेलं, हे असं विषय नेमकं काय आहे, नाही आम्हाला माहित नाही, तुम्ही तुम्हाला तिकीट फायनल केलेलं असं तसं वाच्यता करून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. माझी एकच सगळ्यांना मागणी आहे की विनंती आहे, जसं आम्हाला भर सभेमध्ये बाराशे ते पंधराशे लोकांमध्ये तिकीट फायनल केलं होतं त्या पद्धतीने मला बी फॉर्म द्यावं.
मी अजून दोन दिवस वाट बघते. मी तीस तारखेच्या एंड पर्यंत तुम्हाला सांगायला लागले मी की आम्हाला एबी फॉर्म पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही मग तुम्ही आमदाराचा शब्द टोलता, मग तुम्ही नागरिकाचे काय होणार आहे? अहो तुम्हाला जन- आमदाराला कोण आणलंय निवडून? आम्ही आणलंय. खासदाराला कोण निवडून आणलंय? आम्ही आणलंय. मुख्यमंत्री कशापासून झाले तुम्ही? तुम्ही नागरिकाचं ऐका ना, नागरिक ठरवणार ना सगळ्या गोष्टींनी. आज आम्हाला शीतल दादा पाहिजे म्हणल्यावर तुम्ही शीतल दादाला तिकीट द्या ना, त्याचं काम बघा. अहो तुम्हाला असं जर वाटत नसेल, आमच्यावर विश्वास असेल तर तुमचा माणूस पाठवा प्रभागामध्ये. अहो घरोघरी जाऊन विचारा, तुम्ही नागेश अण्णाला मत देणार आहे का शीतल दादाला देणार आहे, हे बघा. तुम्ही तुम्ही तुमच्या माणसं कामाला लावा, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाहीये तर.
आपण बोलत नाही की
घालणार, शंभर टक्के घालणार. मी मत होऊ देणार नाही. आमचे जेवढे आहेत आम्ही तेवढे मतदान होऊ देणार नाही. जर आम्हाला तिकीट नाही मिळालं तर आमच्या पक्षामध्ये म्हणजे काय म्हणते मला आमच्या प्रभागामध्ये आम्ही कमळ फुलवणार नाही. मग शेवटी त्यांनी असतील, त्यांनी निष्ठावंत आहेत, ते कार्यकर्ते आहेत, पण आम्ही त्यांच्या मागचे नागरिक म्हणून सांगते, त्यांनी राहू द्या, बापूचे निष्ठावंत राहू द्या, आम्ही ते राग नाहीये. पण मी एक लाडकी बहीण म्हणून सांगते, जर ला-, देवाभाऊने आमचं जर ऐकलं नाही तर लाडकी बहीण नाराज होणार. पण मला असंही म्हणायचं नाही की देवाभाऊ आम्हाला नाराज करतील का. देवाभाऊनी लाडकी बहिणीसाठी खूप काही केलंय आणि हे लास्ट त्याचा पण निरोप माझा देवाभाऊ समजून घेतील आणि शीतल दादांना ओपन पुरुष म्हणून तिकीट हे एबी फॉर्म आम्हाला देतील एवढी मी गॅरंटी धरणार आहे.